रात्रीचा वेळ. चित्तोडगडच्या किल्ल्यावर शांतता. वाऱ्याची झुळूक वाळूवरून जाते आणि भगवा ध्वज मंदपणे डुलतो. दूर कुठेतरी सैन्याचा नगारा. राजवाड्याच्या एका भागात दिव्याची ज्योत सावकाश हलत आहे आणि तिथे काही लेखणीकार इतिहास लिहित बसले आहेत, परंतु त्यांच्याच नोंदवहीत काहीतरी अनुपस्थित आहे. एक स्त्री, एक नाव, एक चेहरा, पद्मिनी. आज आपण त्या नावामागची कथा उलगडणार आहोत. ती खरी होती की कथा? ती राजवाड्यात होती की फक्त कवितेत? या प्रश्नांचं उत्तर देण्यापूर्वी चला त्या काळात जाऊया. सिंहल देशात जन्मलेली राणी पद्मिनी. कथा सांगते, समुद्राळलेल्या बेटासारख्या सिंहल देशात एक राजा होता. त्याची कन्या होती पद्मिनी. सुंदर नाही, अतुलनीय. इतकं सुंदर की पाहणारा माणूस दोनदा डोळे मिचकावून खात्री करून बघायचा. लोककथा म्हणतात, पद्मिनी तलवारीसारखी तीक्ष्ण बुद्धिमान, हिरकसारखी चमकणारी त्वचा, सोन्याच्या प्रकाशासारखे केस आणि सौंदर्याला योग्य असा स्वाभिमान. म्हणतात, तिच्या सौंदर्यावर संपूर्ण सिंहल राज्याचा गर्व होता. चित्तोडचा राजा रत्नसिंह.
तितक्याच काळात राजस्थानात मेवाडचे राज्य चित्तोडगडच्या सिंहासनावर राजा रत्नसिंह होते.
इतिहास सांगतो, रत्नसिंह हा पराक्रमी, समंजस आणि न्यायप्रिय. लोककथा सांगते, तो सौंदर्यप्रेमीही होता. शिवाय त्याच्याकडे देशोदेशीच्या राजांची मैत्री मागणाऱ्या पाहुण्यांची वर्दळ असायची. याच काळात झाली एक घटना, जी या कथेला इतिहासाशी जोडते. रत्नसिंह सिंहल देशात आला. काही सांगतात युद्धासाठी, काही सांगतात युद्धविरामासाठी, काही सांगतात फक्त पाहुणा म्हणून. पण तो तिथे गेला आणि प्रथमच त्याने पद्मिनीला पाहिले तेव्हा म्हणतात तो थिजला. पण पद्मिनी जरी सुंदर होती, तरी तिला पुरुषांच्या नजरेत आनंद नव्हता. ती स्वाभिमानी, तल्लक आणि राजकन्या होती. रत्नसिंह तिच्यावर मोहित झाला, पण तिने लगेच मान्यता दिली नाही. राजकीय करार, स्वाभिमान आणि राज्याची प्रतिष्ठा या तिन्ही गोष्टींनी एक नातं बनवायला वेळ घेतला. शेवटी विवाह झाला तेव्हा सिंहलच्या घुमटाखाली दीपकांची रांग, राजदूतांचे वादन आणि हजारो लोकांनी केलेला उत्सव.
इथं कथा बदलते. आता सिंहलची मुलगी झाली चित्तोडची राणी. चित्तोडगडमध्ये पद्मिनी प्रवेशते.
चांदण्याच्या प्रकाशात घोडीवरून पद्मिनी किल्ल्यात येते आणि संपूर्ण मेवाड त्या सौंदर्याने मोहित होते. म्हणतात, पद्मिनीने किल्ल्यात पाऊल ठेवले तेव्हा लोक म्हणाले, स्वतः लक्ष्मी उतरली आहे. लोकगावातील स्त्रिया तिच्या रूपावर जळल्या नाहीत, तर गर्वाने तिच्यापुढे नतमस्तक झाल्या, कारण ती फक्त सुंदर नव्हती, तिला संतुलित बोलण्याची देणगी होती. पद्मिनी किल्ल्यात आल्यावर मेवाड अधिक समृद्ध होतं. नवीन संस्कृती, सजावट, संस्कार, कला, संगीत किल्ल्यात उंचावलं. जिथून बदल सुरू झाला, दिल्लीचे दरबार. इतक्यात दिल्लीचा सिंहासन मिळवून बसलेला होता अलाउद्दीन खिलजी. एक अशा शासकाचे नाव ज्याचे ध्येय होते भारताची संपत्ती वश करणे आणि सर्व प्रांत आपल्या अधीन घेणे.
इतिहास स्पष्ट सांगतो, खिलजीने अनेक वेढे घातले. रणथंभोर, देवगिरी, मालवा, गुजरात.
आज तो नजरेत ठेवतो चित्तोड.
कारण ते एक बळकट राज्य होतं.
आणि त्याहून महत्त्वाचं, रत्नसिंह दिल्लीत वश नव्हता. खिलजीला त्याचा अपमान वाटत होता. रूपाची चर्चा, कथेला वळण. आता इथे कथा लोककथेतील वळण घेते. खिलजीच्या दरबारात एक व्यापारी किंवा काही स्रोत म्हणतात रत्नसिंहचा विरोधक. त्याने खिलजीसमोर पद्मिनीचे वर्णन केले. महाराज, तिच्या चेहऱ्याचे तेज सूर्यालाही हरवेल, कधीही दिसणारं सर्वात निर्दोष सौंदर्य. खिलजी ठरला, तिला पाहायलाच पाहिजे. इतिहासात मात्र एक बिंदू: कोणतेही सत्य दस्तऐवज तिच्या सौंदर्यावरून खिलजीने युद्ध केल्याचे सांगत नाहीत. परंतु लोकमान्यता इथे वाढते आणि कथा सांगते, खिलजीने सैन्य गोळा केले, वेढा जाहीर केला आणि चित्तोडला निघाला. वेढा सुरू.
चित्तोड किल्ल्याभोवती धूळ उडते, हत्ती, घोडे, तलवारी, सैनिक, नगारे.
खिलजी किल्ल्यासमोर छावणी करतो. राजदरबारात भीती नाही, कारण मेवाडचे लोक शूर आहेत. खिलजी पत्र पाठवतो, मला राणीला भेटायचं आहे, फक्त दर्शन, आणि मी मागे हटेन.
रत्नसिंग चिंताग्रस्त, दरबारात मतमतांतरम.
मग ठरलं, दर्शन, पण प्रत्यक्ष नाही, आरशातून, प्रतिबिंबातून. लोककथा सांगते, खिडकीतून राणी उभी, चंद्रप्रकाश आरशावर पडतो. आरशातून तिचे सौंदर्य खिलजी पाहतो आणि म्हणतात, खिलजीच्या मनात काळा हेतू उभा राहिला. पण ऐतिहासिक तथ्य, हा प्रसंग फक्त कवितेत आहे. इतिहासकारांनी उल्लेख केलेला नाही. आरशाचा उल्लेख त्या काळातील पुराव्यात नाही.
म्हणजे ही घटना लोककथात्मक.
युद्ध आणि कैद. पुढे खिलजीने मागणी केली, मी दर्शन घेतलं, आता मैत्री पाहिजे, राजा तुमच्याकडे येऊन चर्चा करा.
रत्नसिंग गेला.
पण खिलजी प्रामाणिक नव्हता, त्याने त्याला पकडला. चित्तोड धडधडतो.
राणी पद्मिनी आता निर्णय घेते.
आणि ती घेते एक धोरणात्मक खेळी. चित्तोडचा निर्णय आणि पद्मिनीची युक्ती. खिलजीने रत्नसिंहाला कैद करून ठेवले. आता संपूर्ण चित्तोड तणावात. राजा कैदेत, शत्रूने शब्द मोडला. युद्ध होणारच, पण राजा नसल्याने नेतृत्व कठीण. राणी म्हणाली, राजा अप्रत्यक्ष बसून राहू शकत नाही. राजा युद्धभूमीत दिसला पाहिजे, राजा मुक्त झाला पाहिजे. मग सुरू झाला चित्तोडी परिषदेचा शौर्यपूर्ण निर्णय.
राणी पद्मिनीची कूटनीती.
राणीनं संदेश पाठवला, सुलतान, आम्हाला राजाला भेटायचंय. पद्मिनी स्वतः येईल, मुली, सुगंधी, दासी, कवचधारी, अश्ववाहक सर्वांसह. खिलजीला वाटलं, ही स्त्री जर छावणीत आली तर युद्ध जिंकणं सोपं. त्याने परवानगी दिली. 150 पालख्या, युद्धातील बुद्धिबळाचा मोहरा. राणीचा आदेश, 150 पालख्या तयार. प्रत्येक पालखीत एक दासी. पण त्या दासी नव्हत्या, त्या होत्या युद्धकुशल सैनिक वेषांतर करून. प्रत्येकाकडे लपवलेली कटारी, कमरपट्टीत तलवार आणि वेशावर सुगंध.
राजस्थानच्या इतिहासात ही योजना दुर्गमहायुक्ती म्हणून प्रसिद्ध. पालख्या बाहेर निघाल्या. खिलजीच्या छावणीत प्रवेश. पालख्यांचा भव्य तांडा छावणीच्या प्रवेशद्वारात थांबला. राणीचे प्रतिनिधी म्हणाले, राणी स्वतः भेटणार आहे. शाही तंबूमध्ये सुवासिक धूप कैदेत बसलेला रत्नसिंह. आणि त्याच क्षणी सिग्नल दिला जातो.
पालख्यांच्या पडद्यांतून सैनिक बाहेर येतात. एकच धडाका, राजा परत घेऊन चला.
छावणीत मारामारी, हजारो दिल्लीचे सैनिक आणि एका क्षणी हल्ला. चित्तोडी सैनिक छावणीचा तोडफोड सुरू. रत्नसिंह मुक्त घोड्यावर बसवला जातो आणि निघतात त्या पालख्या घोड्यांचा तुफानी धुळीचा वादळ निर्मितात. ही घटना इतिहासाच्या दस्तऐवजात नाही, पण लोककथांमध्ये ती सर्वात वीरदृश्य म्हणून उभी आहे. खिलजी संतापतो. कैदी हातातून सुटणे, खिलजीसारख्या शासकासाठी अपमान. वेढा आणखी कठीण होतो, अधिक सैन्य मागवले जाते. चित्तोड आता युद्धात उतरतं. युद्ध सुरू होते. किल्ल्यातील तोफाबाणांचा पाऊस, हत्तींचे तोंड दगडाने रोखलेले राक्षसांसारखी युद्धघोषणा.
मेवाडचे पुरुष रणांगणात उतरतात.
काही दिवस गेले, रत्नसिंह जखमी, अनेक वीर पडतात, पण किल्ला पडत नाही. खिलजी आग लावत राहतो. धुराचे ढग किल्ल्यात शिरायला लागतात. निर्णायक क्षण. राणी पद्मिनीने दरबारात सर्व स्त्रियांची सभा बोलावली. दिव्यांच्या ज्योतीमध्ये तिचं म्हणणं फक्त एकच: मेवाड पराजित होईल, किल्ला पडणार, पुरुष शेवटचं युद्ध करून प्राण देतील आणि आपण शत्रूच्या हातात लागणार नाही. पण राणी म्हणाली, खिलजी शरीर जिंकू शकतो, सन्मान नाही.
जौहरचा निर्णय. किल्ल्याखाली मोठा जौहर कुंड तयार.
माता, बहिणी, लहान मुली, विधवा, राजघराण्यातील स्त्रिया समवेत बसल्या. राणीने राजेशाही पोशाख काढून साधे वस्त्र परिधान केले. पुरुष बाहेर रणांगणात जाण्यास सज्ज. पुरुषांचा साका. पद्मिनी विनाच पुढे पुरुष वणव्याने जातात. भेटलेल्या प्रत्येक सैनिकाचा ध्येय सन्मानाने मृत्यू. जौहरानंतरचा युद्ध इतिहासात साका म्हणून ओळखला जातो. पुरुष रणांगणात जातात, शत्रूंवर तुटून पडतात. जौहर. किल्ल्यात राणी पद्मिनीने आगेसमोर प्रार्थना केली, स्वाभिमान आणि सन्मान सोडून काहीच उरवू नये. ज्वाळा वाढतात आणि स्त्रियांचा आवाज भजनी स्वरात बदलतो. हा क्षण इतिहासात लिहिला गेला नाही, पण लोककथा म्हणते, त्या रात्री मेवाडने सन्मानासाठी स्वतःला जाळून अजरामर केलं. किल्ला पडतो, शत्रू आत प्रवेशतो. किल्ला रिकामा. हास्य नाही, किरकोळ आवाज नाही, स्त्रिया नाहीत, फक्त जळत्या राखेचा सुगंध. खिलजी जिंकला, पण त्याने जे म्हणून वेढा घातला ते त्याला मिळालं नाही. राजा नाही, राणी नाही, कोणीच नाही. किल्ला तिच्या ज्वाळांनी अमर झाला.
राणी पद्मिनी, सत्य, इतिहास आणि लोककथेचा मिलाफ.
चित्तोडचा किल्ला राख झाला, आग शांत झाली, पुरुष रणांगणात पडले, स्त्रियांनी सन्मान राखून देह त्यागले.
पण कथा इथे संपत नाही. किल्ल्याच्या जळलेल्या भिंती बोलत राहतात. इतिहास शांत बसतो. आणि याच शांततेतून सुरू होते सत्याच्या शोधाची तिसरी बाजू. इतिहास काय सांगतो?
त्या काळात तीन प्रमुख इतिहासकार होते: अमीर खुसरो, बर्नी अफीफ.
यांनी चित्तोड जिंकण्याचं वर्णन केले, पण एकही ठिकाणी पद्मिनीचं नाव नाही. याचा अर्थ दोन शक्यता: किंवा ती अस्तित्वातच नव्हती, किंवा तिचा प्रसंग इतका महत्वाचा नव्हता. मग तिचं नाव कुठे आलं? पहिला मोठा ठसा, 1540 साली मलिक मोहम्मद जायसी यांची सुफी काव्यरचना पद्मावत. ही रचना लिहिली गेली घटनेनंतर 200 वर्षांनी. यामुळे जे घडलं होतं त्यावर कथा दम, नाट्य आणि भावनिकता चढली. मग खरं काय? खरे आहेत चित्तोडचा वेढा, युद्ध, राजा रत्नसिंहाची हानी, किल्ल्याचा पराभव, पुरुषांचा साका, जौहर. पण विषय राणीची सावली इतिहासात नाही. उत्तर आहे संस्कृती. राजपूत संस्कृतीतील स्त्रीला पराक्रमाची सावली, सन्मानाची राखण, देवत्व, पतिव्रतेचा शिखर मानलं जात होतं. लोकांनी कथेद्वारे एक प्रतिमा निर्माण केली: रूप, स्वाभिमान, तपस्या, बलिदान. एकच नाव, पद्मिनी. निष्कर्ष काय? सत्य दोन भागांत विभागलेलं आहे.
एक, ऐतिहासिक वास्तव. चेकमार्क युद्ध झालं. चेकमार्क खिलजीने चित्तोड जिंकला. चेकमार्क राजा मरण पावला. चेकमार्क साका झाला. चेकमार्क जौहर झाला.
दोन, लोकांनी निर्माण केलेली कथा. सुंदर राणी, अपमान स्वीकारला नाही, राज्याच्या सन्मानासाठी देहत्याग, पतिव्रता, अद्वितीय स्वाभिमान. हे इतिहासात सापडत नाही, पण समाजाने ते सत्य मानलं. कारण एकच, लोकांना इतिहास नाही हवा, त्यांना प्रेरणा हवी असते. इतिहास सांगतो युद्ध जिंकलं किंवा हरलं, कथा सांगते आपण सन्मान जिंकलो. आणि म्हणून राणी पद्मिनी आजही लोककथेत अमर आहे. ती खरी होती का? आपण म्हणू शकत नाही होती किंवा नव्हती. कारण तिचं अस्तित्व पुराव्यात नाही, पण स्मरणात आहे. ती शरीरात नसावी, पण विचारात आहे. तिचा संदेश आजही तेजस्वी आहे. सत्तेने शरीर जिंकू शकते, पण सन्मान जिंकू शकत नाही. पराभव होऊ शकतो, पण स्वाभिमान विकत नाही. जग शरीराने जगतं, पण इतिहास आत्म्याने लिहिला जातो. हीच खरी पद्मिनी, हीच कथा आणि ही कथा कधीच समाप्त होत नाही.